नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. 3 ते 3 टिपक्यांची रांगोळी काढणार आहोत. 3 ते 3 टिपक्याला आपल्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक आडवा रेष आणि एक उभा रेष ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला 4 गोल आकारच्या फुलांचा आकार करून घ्यायचा आहे. आणि आता चारही गोल आकारमध्ये मी केसरी रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता पूर्णपणे चारही फुलांच्या आतमध्ये आपण केसरी रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला वरच्या बाजूला आणि आता वरच्या बाजूला आपल्याला आजूबाजूला गोल आकारचे एक डिझाईन काढून घ्यायचं आहे. आणि मध्ये सेंटरमध्ये आपल्याला गोल आकार करून घ्यायचा आहे. आणि आता हाफ सर्कल आकारने रेष ओढून मध्ये सेंटरमध्ये आपल्याला 2 गोल आकार करून घ्यायचा आहे. चारी बाजूचं आपल्याला असंच प्रकारे 2 गोल आकार करून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ही तयार झाल्यानंतर प्रत्येक गोल आकारच्या आजूबाजूला आपल्याला 2 पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. फुलांच्या कमळाच्या पाकळ्या काढून घ्यायचा आहे. आणि आता आजूबाजूला 2 पाकळ्या काढून झाल्यानंतर आपल्याला त्याच्या आतमध्ये आपल्याला अगदी लाईट गुलाबी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि पूर्णपणे आपण चारी बॉक्समध्ये गुलाबी रंग भरून तयार करून घेऊया. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. आणि अशा प्रकारे दररोज आपल्याला दाराबाहेर काढण्यासाठी छोटी रांगोळ्या, खूप सुंदर रांगोळी आहे, पटकन होणारा 2 मिनिटात होणारा रांगोळी आणि 3 ते 3 टिपक्यांची रांगोळी आणि कमी जागांमध्ये बसणारी छोटी रांगोळी आहे. आणि आता चला, आता पूर्णपणे आपण कमळचा आकार काढून घेतलेला आहे. त्याच्या आतमध्ये आपण गुलाबी रंग भरून तयार करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही रंग घेऊ शकता. मी लाईट गुलाबी रंग घेतलेला आहे. पूर्णपणे आपण चारी बाजूला रंग भरून तयार करून घेऊया. चला आता ही वरच्या बाजूचा आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता शेवटच्या उरलेलं खालच्या बाजूचं ते सुद्धा आपण रंग भरून तयार करून घेऊया. अगदी छोटी रांगोळी, सुंदर रांगोळी आहे. नक्की तुम्हाला आवडेल आणि आवडलं तर नक्की एक लाईक करा. आणि आता चारी बाजूचा आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपला मध्ये सेंटरमध्ये आपण 2 पांढऱ्या रंगाचे टिपके ठेवून थोडंसं बोटाच्या सहाय्याने आपण प्रेस करून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर आता प्रत्येक चारी कोपऱ्यांमध्ये आपल्याला 3 टिपके ठेवून आपल्याला प्रेस करून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता चारी बाजूला आपल्याला अशाच प्रकारे 3-3 टिपके ठेवून प्रेस करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यावरच्या बाजूला आपल्याला 3 अगदी गोलाकारच्या फुलांच्या पाकळ्या काढून घ्यायचा आहे. प्रत्येक बाजूला चारी बाजूला आपल्याला 3 गोलाकारच्या फुलांच्या पाकळ्या काढून घेतलेला आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपलं छोटी रांगोळी. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी वरच्या बाजूला रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. अगदी लाईट हिरवा रंग आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. मी हिरवा रंग घेतलेला आहे. आणि आता हिरवा रंग आपण पूर्णपणे रंग भरून तयार करून घेऊया प्रत्येक पाकळ्यांच्या आतमध्ये. चला आता हा आपला प्रत्येक पाकळ्यांच्या आतमधला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता हिरवा रंग भरल्यामुळे आपला रांगोळी किती सुंदर दिसत आहे आता बघू शकाल तुम्ही. त्याच्यानंतर प्रत्येक आपण गोलाकार काढून घेतलेला आहे. त्याच्या वरच्या बाजूला हिरवा रंगाचे मी फुलांची काढून घेत आहे आणि एक मोठे टिपके ठेवून आपल्याला बोटाच्या साहाय्याने आतमध्ये वळून घ्यायचं आहे. आणि आता एक छान सुंदर आपलं फुलं तयार होतोय. आणि त्याच्यानंतर खालच्या बाजूला मी पिवळा रंगाच्या टिपक्या ठेवून थोडंसं प्रेस करून घेतलेलं आहे. आणि आता चारी बाजूला आपल्याला असंच प्रकारे एक एक मोठे टिपके ठेवून आपल्याला बोटाच्या साहाय्याने आतमध्ये ओढून घेऊन आपल्याला एक फुलाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि असा प्रकारे फुलं किती सुंदर दिसत आहे आता बघू शकाल तुम्ही. आणि आता खालच्या बाजूला सुद्धा आपण असंच प्रकारे टिपक्या ठेवून आपल्याला बोटाच्या साहाय्याने ओढून घ्यायचं आहे. आणि आता ही मध्ये सेंटरमध्ये पिवळा रंगाच्या टिपक्या ठेवून आणि त्याच्या आतमध्ये आपल्याला लाल रंगाच्या टिपक्या ठेवून घ्यायचं आहे. आणि आता किती सुंदर दिसत आहे आता बघू शकाल तुम्ही. त्याच्या आतमध्ये अगदी फेट मी पिवळा रंग भरून घेत आहे. प्रत्येक आपण टिपक्या ठेवून बोटाच्या साहाय्याने आतमध्ये ओढून घेतलेला आहे. त्याच्या आतमध्ये आपल्याला पिवळा रंगाचे थोडंसं रंग भरून तयार करून घ्यायचं आहे. बघू शकाल आपलं फुलं किती सुंदर दिसत आहे. आणि आता चारी बाजूचं आपलं फुलं तयार झालेलं आहे. चला आता दुसरी रांगोळी बघूया. ते 5 ते 1 टिपक्यांची रांगोळी आहे. मध्ये सेंटरमध्ये आपल्याला स्वस्तिकच्या आकारने रेष ओढून घ्यायचा आहे, आडवा आणि उभी रेष. त्यानंतर आपल्याला स्वस्तिक काढून मध्ये सेंटरमध्ये आपल्याला जोडून घ्यायचं आहे. आणि आता चारी बाजूचे जोडून तयार झालेलं आहे. त्याच्या आतमध्ये मी मोरपंखीचे रंग भरून घेत आहे. चारी बाजूला आपल्याला मोरपंखीचे रंग भरून तयार करून घ्यायचं आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की एक कमेंट करून कळवा. आणि आता चारी बाजूचा आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता बघू शकाल आणि मोरपंखीचे रंग घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही रंग घेऊ शकता. आणि चारी बाजूचा आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर मी मध्ये सेंटरमध्ये एक पिवळा रंगाचे टिपके ठेवलेला आहे. त्यानंतर मी 3, एक मोठी एक छोटी अशा प्रकारे मी 3 क्रॉसमध्ये रेष ओढून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्या एंडला एक टिपके ठेवून बोटाच्या साहाय्याने आपल्याला प्रेस करून तयार करून घ्यायचं आहे. प्रत्येक चारी बाजूला आपल्याला असंच प्रकारे तयार करून घ्यायचं आहे. आणि प्रत्येक एक एक रेष आपल्याला मोठी छोटी करून 3 रेष ओढून घ्यायचं आहे. आणि आता ही सुद्धा छोटी, ह्यापेक्षा थोडंसं मोठी, ह्यापेक्षा थोडंसं मोठी अशा प्रकारे 3 रेष ओढून आपल्याला 3 टिपके ठेवून थोडंसं बोटाच्या साहाय्याने दाबून घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला प्रत्येक स्वस्तिकच्या वरच्या बाजूला आपल्याला एक गोलाकारचे डिझाईन काढून घ्यायचं आहे. आणि आता चारी बाजूचे गोलाकार डिझाईन तयार झालेला आहे. आता गोलाकारच्या डिझाईनमध्ये सेंटरमध्ये आपल्याला एक रेष ओढून 3 पाकळ्यांचा फुलांच्या पाकळ्या काढून घ्यायचं आहे 3. आणि प्रत्येक बाजूचं मी अशाच प्रकारे 3 फुलांच्या पाकळ्या काढून तयार करून घेत आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला छान सुंदर रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि अगदी छोटी रांगोळी आपलं तयार झालेलं आहे. ह्याच्या आतमध्ये मी गुलाबी रंग भरून घेत आहे. थोडंसं आपल्याला अबोली कलरचे रंग आहे. आणि आता प्रत्येक आपल्याला चारी बाजू अशाच प्रकारे रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि फुलांच्या पाकळ्यांमध्ये आपण रंग भरून तयार झाल्यानंतर आपल्याला गोल आकारचे डिझाईन काढून घेतलेलं आहे. त्याच्या आतमध्ये सुद्धा एक एक टिपके ठेवून आपल्याला प्रेस करून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता चारी बाजूला आपल्याला टिपक्या ठेवून प्रेस करून घ्यायचं आहे. आणि आता ही सुद्धा आपला रांगोळी तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला दोन्ही रांगोळ्या? आवडल्या तर नक्की सबस्क्राईब करा.